डोळ्यात मिरची पुंड टाकून लुटमार करणारी चार जणांची टोळी ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने दहा एप्रिल रोजी जेरबंद केली. अटक चारही आरोपींकडून तीन मोटारसायकल, चार मोबाईल असा एकूण दोन लक्ष साठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मंगरूळ दस्तगीर पोलिसांनी या आरोपींना ताब्यात घेतले. शुभम अनिल गोपाडे वय चोवीस, ऋतिक रामदास गोपाडे वय तेवीस, राहणार गोकुळसरा, तालुका धामणगाव रेल्वे, सागर लक्ष्मण पथारे राहणार बोरगाव निस्ताने व मंगेश शुकलाल ठाकरे राहणार पेठ रघुनाथपूर असे अटक आरोपींचे नावे आहेत. चौघेही धामणगाव रेल्वे तालुक्यातील आहे. निंबोरा बोडके येथील शेषराव डोंगरे हे पाच एप्रिल रोजी सायंकाळी मंगळ मंगरूळ दस्तगीर येथून निंबोऱ्याकडे जात असताना आरोपींना ट्रिपल सीट येत त्यांना च्या मोपेडला धक्का देऊन खाली पाडले तथा डोळ्यात मिरचीचे पुंड टाकून शेषराव डोंगरे यांच्या जवळील साठ हजार रुपये जबरीने हिसकून घेतले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. त्याच गुन्ह्याच्या शोधात या चौघांना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सागर हटवार, नितीन चुलपार व पोलीस कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या केली आहे. मिलिंद पहाडे, ADHYAYAN SAMACHAR live, Dhamangaon railway.